आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. संतप्त ग्रामस्थांचा सवाल, शिक्षक झोपलेत की अधिकारी? शिक्षण मंत्री दादा भुसे यांनाही ग्रामस्थांची करडी हाक. दिघावे गावातील वैतागवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत सध्या शैक्षणिक बेपर्वाईचं शहाणपण सुरू आहे. एका बाजूला शिक्षण हक्काचा गाजावाजा, तर दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांना रोज कुलूपचं शिक्षण. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रारी दिल्या असताना मात्र त्या तक्रारींना कुठलीच दाद दिली नाही अधिकाऱ्यांनी. या शाळेला नेमलेले केवळ दोन शिक्षक, एक मुख्याध्यापक आणि दुसरा प्रशिक्षणार्थी. मात्र दोघांपैकी कुणीही नियमितपणे शाळेत उपस्थित राहत नाही. विद्यार्थ्यांची हजेरी मात्र हजेरीपटावर नेहमी पूर्ण. ग्रामस्थांनी यावर थेट प्रश्न उपस्थित केला आहे, शाळेचा कारभार सुरू तरी आहे की केवळ कागदावरच चालतोय? या शाळेत शालेय पोषण आहार योजनाही धूळ खात आहेत. मुलांच्या हक्काचा अन्न वाटप देखील गोंधळात गेले आहे. अशा सगळ्या परिस्थितीकडे गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख हे डोळे झाकून बसलेत की काय, असा थेट सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. विशेष म्हणजे या शाळेतील एक शिक्षक शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या संपर्कात नेहमी दिसतो. त्यामुळेच की काय, त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप आता ग्रामस्थ थेट दादा भुसे यांच्या दिशेने करत आहेत. शिक्षण मंत्री कोणासाठी, असा संतप्त सवाल करत ग्रामस्थांनी या प्रकरणाची चौकशी करून संबंधित दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
नमस्कार, मी अक्षय पानपाटील. दिघा गावात जी वैतागवाडी जिथं जिल्हा परिषद शाळा आहे, तर मागील 4-5 दिवसापासून मी तिथं जाते, तरी पण ती शाळा बंदच दिसते. तिथं एक पण विद्यार्थी नाही. तिथला पोषणाहार हा जातो कुठे? आणि मागील 1-2 वर्षापासनं ती शाळा बंदच आहे. आम्ही देखील तक्रार केली व मी तसेच गट शिक्षण अधिकारी यांना देखील कॉल करून तक्रार केली आहे, तरी देखील त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही आहे. तर गावकरी देखील संतापले आहेत.
मी कैलास बदाने, जिल्हा परिषद वैतागवाडी शाळा दिघावे येथे गेल्या 1-1.5 वर्षापासून मी लेखी स्वरूपात तक्रारी केल्या आहेत की संबंधित शाळा ही नेहमी 1-1.5 वर्षापासून बंद अवस्थेतच असते. कुठलाही शिक्षक कर्मचारी तिथं उपस्थित राहत नाही, विद्यार्थी राहत नाही. तसेच पोषणहार जो शासनाकडून जो मुलांसाठी पोषणहार दिला जातो, तो पोषणहार कुठं जाते काही कळत नाही आहे. तसेच गट विकास अधिकारी साहेब, शिक्षण अधिकारी साहेब जिल्हा परिषद धुळे, विस्तार अधिकारी साहेब व केंद्र प्रमुख यांना वेळोवेळी लेखी स्वरूपात तक्रारी देऊन देखील अद्याप या संबंधित शिक्षकांवर कुठलीही कारवाई होत नाही. आम्हाला नुकतीच माहिती मिळाली आहे की संबंधित शिक्षक हे माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत, म्हणून त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केली जात नाही असं ठाम मी माझं मत मांडू शकतो. तसेच अधिकारी वर्गाने आजपर्यंत कुठलीही दखल न घेता या संबंधित शिक्षकांवर अद्याप कुठलीही कार्यवाही केलेली नाही आहे. तर आमचं एकच मत आहे की संबंधित शिक्षकांवर तात्काळ कार्यवाही करून फौजदारी स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे जे भवितव्याचे जो विषय आहे तो मार्गी लागेल आणि शिक्षणाचा प्रश्न सुटेल. संबंधित गावकऱ्यांना किंवा शेतकरी बांधवांना ज्यांची जी मुलं पाळली आहेत ते जवळजवळ गावात 3 ते 4 किलोमीटर लांबून त्यांना ये जा करावा लागत आहे. ती वस्ती शाळा जर तिथं राहिली, नेहमीच सुरू राहिली तर संबंधित विद्यार्थी ही तिथंच त्यांचं शिक्षण घेतलं जाईल आणि शिक्षणापासून ते वंचित राहणार नाहीत, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. तर माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी तात्काळ या विषयाकडे गांभीर्याने लक्ष घेऊन तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तसेच आमचे निर्भीड पत्रकार अक्षयभाऊ पानपाटील यांनी या विषयाला वाचा फोडली आणि आम्हाला बाईक देण्यासाठी बोलवलं की तक्रारदार तुम्ही आहात, एक दीड वर्षापासून, गेल्या एक दीड वर्षापासून याविषयी तुम्ही तक्रार करत आहात, तर संबंधित अधिकाऱ्यांनी अद्याप कुठलीही कार्यवाही केलेली नाही. तर माझ्या पण निदर्शनात आलेलं आहे की बुवा याविषयी तुम्ही बाईट द्या बुवा. धन्यवाद.
तर तसंच लवकरात लवकर अशा शिक्षकांवरती कारवाई व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.